नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 18 एप्रिल, आजचा दिनविशेष. हा दिनविशेष बघण्यापूर्वी भारत मातेच्या रक्षणासाठी, भारत मातेला पारतंत्र्याच्या शृंखलेतून मुक्त करण्यासाठी ज्या ज्या महान विभूतींनी आत्मबलिदान दिलं, घरादारावर तुळशीपत्र ठेवलं, त्या सर्व वीर सेनानी क्रांतिकारकांना विनम्र अभिवादन. भारत मातेच्या रक्षणासाठी, भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या वीर हुतात्म्यांनी, हो हुतात्मा हा शब्द अत्यंत महत्त्वाचा, कारण हुत अधिक आत्मा, यज्ञामध्ये आहुती दिली जाते, ज्या वस्तूने ती दिली जाते त्या वस्तूला हुत म्हणतात. म्हणजेच राष्ट्रसेवेच्या यज्ञामध्ये आपल्या आत्म्याची आहुती देणारे क्रांतिकारक असा त्याचा अर्थ. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हुतात्मा हा शब्द दिला. शहीद हा शब्द टाळून त्या शब्दाऐवजी हुतात्मा हाच शब्द आपण वापरूया. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात की शब्दांचा गोंधळ पुढे विचारांच्या गोंधळामध्ये त्याचं रूपांतर होऊ शकतं, त्यामुळं प्रत्येक शब्दाचा अर्थ लक्षात घेऊन आपण त्याचं वाक्यप्रयोजन करूया. तर अशाच एका थोर क्रांतिकारकांचा आज स्मृतिदिन. त्याच क्रांतिकारकांची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हे थोर शूर सेनानी क्रांतिकारक तात्यासाहेब टोपे, शूरसेनानी तात्या टोपे यांचा आज स्मृतिदिन. त्यांच्या कार्याविषयी, जीवनचरित्राविषयी थोडक्यात आपण माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. इतिहासातील चिरंजीवाची पूर्णाहुती.
1857च्या क्रांतियुद्धातील शूरसेनानी तात्या टोपे यांचे देशासाठी बलिदान करून अमर झाले ते आजच्याच दिवशी. रामचंद्र पांडुरंग भट हे तात्या टोपे यांचे मूळ नाव. ते नाशिक जिल्ह्यातील येवले या गावचे. तात्यांचे वडील पेशव्यांच्या पदरी चाकरीला होते. नानासाहेब आणि तात्या बालपणी एकत्र खेळले, एकत्र मोठे झाले. लहानपणापासूनच तात्या टोपे अत्यंत स्वाभिमान साहसी वृत्तीचे होते. त्यांचे शौर्य पाहून बाजीराव पेशवे त्यांच्यावर खुश असताना एकदा तात्यांचे कौतुक करताना नररत्नांनी मढवलेली एक मोठी टोपी तात्यांच्या मस्तकावर ठेवली आणि तेव्हापासून तात्या टोपे म्हणू लागले. 1857च्या काळात तात्या टोपे नानासाहेबांच्या दरबारात लेखनिक म्हणून कामाला होते. उठावाच्या वेळी इंग्रजांनी कानपूरवर हल्ला करून ते ताब्यात घेतले. नानासाहेबांचा पराभव झाला. तेव्हा मात्र तात्या टोपे यांनी आपल्या हातातील लेखणी खाली ठेवली आणि हाती तलवार घेतली. नानासाहेब पेशव्यांना बिठूरहून फत्तेपूरला पाठवून स्वतः इंग्रजांशी लढत तात्या टोपे बिठूरलाच राहिले. इंग्रजांबरोबर त्यांची प्रचंड लढाई झाली. त्यात तात्या टोपेंचा पराभव झाला. निवडक सैन्यासह दुथडी भरलेल्या गंगेत तात्यांनी उडी टाकून पैल तीरावरील फत्तेपूरला पोहोचले. तेथे नानासाहेब व तात्या टोपे यांनी मिळून कानपूर जिंकून घेतले. या सुमारास झाशीवर सर ह्यू रोज याने हल्ला चढवला. राणी लक्ष्मीबाईंनी तात्या टोपेंची मदत मागितली. राणीच्या सहाय्यासाठी आपल्या सैन्यासह तात्या टोपे झाशीला गेले. तात्या टोपे यांच्याजवळ उत्तम संघटन चातुर्य होते. त्यांना हिंदी, उर्दू, मराठी, संस्कृत आणि सहीपुरते इंग्रजी इत्यादी भाषा अवगत होत्या. इंग्रजांशी समोरासमोर न लढता गनिमी पद्धतीने लढण्याचे युद्ध पद्धत त्यांनी निवडली. प्रचंड मोठा झंझावात केला. तात्या टोपे यांना पकडण्यासाठी इंग्रजी सैन्य धडपडत होते. त्यांना तिन्ही बाजूंनी घेरले. नर्मदा ओलांडून तात्या टोपे यांनी इंग्रजांना हुलकावणी दिली. ते इंग्रजांच्या दृष्टीने धोकेबाज ठरले होते. त्यांना पकडण्यासाठी इंग्रजांनी जीवाचे रान केले. रिचर्ड मीडने तात्या टोपे यांना पकडण्यासाठी सर्वस्व पणाला लावले. तात्या टोपे यांचे मित्र मानसिंग हा फितूर झाला. मानसिंगने तात्यांचा विश्वासघात केला. त्यांनी मीडच्या ताब्यात तात्या टोपे यांना स्वाधीन केले. 18 एप्रिल 1859 ग्वाल्हेर जवळील शिवपूर येथे दुपारी 4 वाजता तात्या टोपे यांना फाशीसाठी आणले. फाशीचा दोर स्वतःच्या हाताने गळ्यात भोवती अडकवला. मानेचा दोर आवळला गेला आणि क्षणार्धात सहस्त्रावधी देशबांधवांच्या डोळ्यात दुःखाश्रू उभे राहिले. सारा देश दुःखसागरात बुडाला. इंग्रजी सत्तेला आव्हान देणारा हा भारताचा स्वातंत्र्य सेनानी स्वातंत्र्याचा झेंडा हाती घेऊन फाशी गेला. त्याचा मृतदेह सायंकाळपर्यंत तसाच लटकत होता. 1857च्या स्वातंत्र्य युद्धातील होमकुंडात तात्यांची शेवटची आहुती पडली. स्वातंत्र्यवीर सावरकर 1857चा स्वातंत्र्य समर ग्रंथात म्हणतात, तो फास रक्ताने भिजला आणि देश अश्रूंनी ओलाचिंब झाला. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अत्यंत कष्ट सोसले, हाच त्यांचा अपराध होता. देशद्रोही विश्वासघाताच्या दुतोंडी चालीचे हे बक्षीस त्यांना मिळाले आणि त्यांचा शेवट एखाद्या गुन्हेगाराप्रमाणे फासावर लटकवला. तात्या, तात्या, ह्या असल्या दुर्दैवी देशात तुम्ही कशाला जन्म घेतला? ह्या दुर्बळांच्या अश्रूसाठी आपण रक्त सांडावे, खरोखर कसला हा महागडा सौदा. गनिमी काव्याच्या या रणपंडिताला आजच्या दिनी शतशः प्रणाम, विनम्र अभिवादन. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. आपल्या प्रतिक्रिया सूचना कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.